मित्रांनो नमस्कार. एक छोटंसं ebook तुमच्यासाठी. या ebookचं नाव आहे स्मरण शक्ती वाढवण्याचे सोपे उपाय कोणते आहेत ते. या पुस्तकामध्ये अत्यंत महत्त्वाच्या अशा विषयावर विचार मांडण्याचा मी प्रयत्न आपल्यासमोर केलेला आहे. स्मरणशक्तीचे महत्त्व आपल्या जीवनामध्ये अनन्यसाधारण असून मानवी अनुभवाचा तो एक मूलभूत असा पैलू आहे, हे आपण नेहमी लक्षात ठेवणं महत्त्वाचं आहे. स्मृती ही मानवी आकलन शक्तीचा एक आकर्षक आणि अपरिहार्य पैलू आहे, जी आपल्या दैनंदिन जीवनात, वैयक्तिक ओळखीमध्ये आणि सामाजिक विकासामध्ये महत्त्वपूर्ण भूमिका बजावते. ही मनाची फॅकल्टी आहे जी आम्हाला माहिती आणि अनुभव एनकोड संग्रहित राखून ठेवण्यास आणि आपल्याला आठवण्यास अनुमती देते. पण अलीकडच्या काळामध्ये विविध प्रकारच्या कामाचा ताण आणि विविध प्रकारच्या आहारशैलीमुळं स्मरणशक्ती काही प्रमाणात लोप पावत चालल्याचं आपल्याला जाणवत आहे. ही स्मरणशक्ती कायम ठेवण्यासाठी आणि ती वृद्धिंगत करण्यासाठी आपल्याला काय करता येईल हे समजून घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. विविध प्रकारच्या भूतकाळातील ज्या काही आठवणी आहेत त्या राखून ठेवणं आणि भविष्यात त्याचा वापर करता येणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. त्याच्यासाठी नवीन कौशल्य शिकणं, जटिल संकल्पना समजून घेणे किंवा ऐतिहासिक घटनांचे स्मरण करणे असो, स्मृती हा पाया आहे ज्यावर शिक्षण आणि बौद्धिक वाढ तयार केली जाते. स्मृतीशिवाय प्रत्येक क्षण पुढील क्षणापासून डिस्कनेक्ट केला जाईल, ज्यामुळे मागील अनुभवावर आधारित आणि नवीन ज्ञान प्राप्त करणे आव्हानात्मक होईल. म्हणून आपण आपली वैयक्तिक ओळख आणि स्वतःची भावना घडवण्यात ही स्मृती महत्त्वाची भूमिका बजावते हे लक्षात ठेवणं महत्त्वाचं आहे. आमच्या आठवणी आमच्या आत्मचरित्रात्मक कथामध्ये योगदान देतात, ज्यामुळे आम्हाला जीवनातील महत्त्वपूर्ण घटना, टप्पे आणि नातेसंबंध आठवतात, जे आम्ही कोण आहोत याची व्याख्या करतात. हे आपण नेहमी लक्षात ठेवूया. तर ही स्मरणशक्ती वाढवण्यासाठी आपल्याला काय करता येईल हे मी या ebookमध्ये मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे ebook मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला देत आहे. त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही ते ebook संग्रहित ठेवू शकता, वाढवू शकता आणि हे 25 जे मुद्दे आहेत या 25 मुद्द्याचा वापर करून तुम्ही तुमची स्मरणशक्ती अतिशय प्रभावीरित्या वृद्धिंगत करू शकता. विद्यार्थी आणि शिक्षकांसाठी हे अत्यंत महत्त्वाचं आहे. जाता जाता आपल्याला विनंती आहे, कृपया चॅनल सबस्क्राईब करा. पुनश्च आपले आभार. धन्यवाद.